श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीचे 11 गुप्त उपाय. नंबर 1, संध्याकाळी दक्षिण दिशेला छोटासा तुपाचा दिवा लावावा. याने घरातील थांबलेला पैसा हा हळूहळू परत येतो आणि आपला होणारा खर्च हा कमी होतो. नंबर 2, एक चिमूट हळद चांदीच्या वस्तूवर लावून श्रीम म्हणा. याने लक्ष्मी ऊर्जा सक्रिय होते आणि आपली होणारी धनहानी थांबते. नंबर 3, कमळाच्या काडीचा स्पर्श. बाजारातून आणलेली सुकी कमळ काडी आपल्या घरातील लॉकर किंवा स्पर्शला स्पर्श करा. याने पैसा टिकतो आणि अचानक येणारे खर्च हे कमी होतात. नंबर 4, देवघरात 3 वेळा सौम्य घंटा वाजवावी. 6 ते 8 मध्ये देवघरात हलकी घंटा वाजवा. घरातील अडकलेली ऊर्जा हलते, धनप्रवाह हा सक्रिय होतो. नंबर 5, मीठ व पाण्याचा छोटासा उपाय. घराच्या उजव्या बाजूला एका वाटीत मीठ व पाणी भरलेली छोटी वाटी ठेवा. ती अशुभ ऊर्जा शोषली जाते, लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. नंबर 6, तांदूळ व केशर. पांढऱ्या तांदळावर केशराचा एक ठिपका आणि ती वाटी देवघरात ठेवा. धनवृद्धीची सौम्य पण सतत चालणारी प्रक्रिया सुरू होते. नंबर 7, श्रीम नमः. दिवा लावून 27 वेळा श्रीम नमः म्हणा. याने मानसिक स्थिरता वाढते, धनप्राप्तीही वाढते. या दोन्ही गोष्टी वाढतात. नंबर 8, फक्त निवडक साधकच हा उपाय करतात. लक्ष्मी चौपाई आपल्या स्वतःच्या मनात एकदा म्हणा. सकल मंगल सुमंगलदायक दुःखनाशक माता. जड अडथळे तुटतात, पैसा अडकलेला असेल तर मार्ग खुले होतात. नंबर 8, घरात एक सुगंधी उदबत्ती दक्षिण व पूर्व दिशेला. ही दिशा अग्नीची असून लक्ष्मीचा मार्ग सकारात्मक करते. कंपन वाढतात, संधी निर्माण होतात. नंबर 9, पितळेच्या वाडग्यात एक नाणी ठेवा. दिवा लावून नाण्यावर थोडे अक्षत ठेवा आणि या उपायाने आर्थिक कमकुवतपणा कमी होईल आणि आपली होणारी कमाई स्थिर राहील.
नंबर 10, तुळशीच्या पानाला नमस्कार. पान तोडायचं नाही, फक्त हात जोडून श्री लक्ष्मी प्रियाय नमः. घरात शांतता टिकते, पैसा टिकण्याची क्षमता वाढते. नंबर 11, पर्समध्ये एक लाल दोरा. लाल दोऱ्यावर हलकी हळद लावून पर्सच्या छोट्या खिशात ठेवा. याने अचानक मिळणारा पैसा वाढतो, होणारी गळती थांबते. गुप्त तोडगे नंबर 2, अतिशय शक्तिशाली. संध्याकाळी पाण्याच्या ग्लासवर 7 सेकंद श्रीम म्हणा आणि ते पाणी मुख्य दारावर थेंब थेंब शिंपडा. याने धनदोष, नजरदोष, अडथळे 24 तासात कमी होतात. घरात धनाचा प्रवेश होतो, ऊर्जा ही स्थिर राहते. फक्त 7 दिवसात फरक जाणवणारे लक्ष्मी प्राप्तीचे संध्याकाळी 6 ते 8च्या वेळेत करायचे काही गुप्त तोडगे. चला तर ते कोणते पाहूयात. ऊर्जायुक्त पाणी घरात शिंपडणे. एका ग्लासमध्ये पाणी घेऊन 11 सेकंद मनात श्रीम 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 म्हणा आणि घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना 2 थेंब शिंपडा. घरातील अडथळा ऊर्जा तुटवते व 7 दिवसात पैशांचा प्रवाह सहज सुरू होतो. नंबर 13, तुपाच्या दिव्याची ज्योत उजवीकडे वळवणे. दिवा लावल्यानंतर ज्योत हळूच उजव्या बाजूकडे वळेल अशी व्यवस्था करा. उजव्या दिशेला लक्ष्मी मार्ग मानला जातो. धन टिकून राहते, संधी वाढतात पैसा येण्याच्या. नंबर 14, गुलाबी फुलाचा एक पाकळी लक्ष्मीला अर्पण करा. फूल ठेवायचं नाही, फक्त एक पाकळी. गुलाबी कंपन ऐश्वर्य आकर्षित करतात, धनप्राप्ती होते, नातेसंबंधातील सौख्य वाढते. नंबर 15, पितळेच्या नाण्यावर कापुराचा धूर. एक पितळ नाणे घ्या आणि त्यावर कापुराचा धूर दाखवा. नाण्यावरील नकारात्मक ऊर्जा निघते. कित्येक दिवस अडकलेला पैसा अचानक मिळण्याचा मार्ग बनतो, योग बनतो. नंबर 16, हळद आणि कापुराचा धनसुगंध. हळदीचा लहानसा ठिपका आणि कर्पूर दोन्ही एकत्र देवघरात ठेवा. घरात लक्ष्मी चुंबक ऊर्जा तयार होते. व्यापार, नोकरीत अचानक फायदा दिसू लागतो.
हा आहे 17वा उपाय. प्रवेशद्वाराजवळ क्षणभर घंटानाद. दिवा लावल्यानंतर दरवाजाजवळ छोटा घंटानाद. घराबाहेरील अडथळा, कंपन तुटतो. धन येण्याचा मार्ग स्वतः उघडायला लागतो.
नंबर 18. कमळाच्या चित्राकडे 21 सेकंद ध्यान करा. कमळाचे चित्र किंवा स्टिकर असेल तरी चालेल. कमळ म्हणजे शुद्ध ऐश्वर्य ऊर्जा आहे. मन, पैसा, वातावरण सर्वात समाधान व स्थैर्य या उपायाने येऊ लागते. गुप्त तोडगा नंबर 3, अतिशय धडाकेबाज. ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हे मंत्र 3 वेळा म्हणा आणि घरच्या पूर्व दक्षिण कोपऱ्यात हात जोडून 7 सेकंद उभे राहा. ही दिशा धन अग्नी केंद्र. यामुळे 7 दिवसात एक तरी अनपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. नंबर 19. दाराच्या आत एका ठिकाणी फक्त एक उदबत्ती, संपूर्ण घरात नाही, फक्त दाराच्या डाव्या बाजूला. धनद्वार सक्रिय होते, सुख शांतीही वाढते. लाल कागदात 11 तांदूळ घेऊन पर्समध्ये ठेवा. हळूच श्रीम लक्ष्मी नमः म्हणा. पैसा टिकायला लागतो व धंद्यातही स्थिरता येते. नंबर 21. तुळशीपाशी दीप बिना आवाज नमस्कार दीप लावून तुळशीपाशी 5 सेकंद शांत उभं राहायचं. घरातील वैचारिक अशांतता शांत होत जाते. परिणामी कामात लक्ष, पैसा आकर्षित होणे सहज होते. आरशावर एक थेंब केवडा किंवा चंदन याचा सुगंध लावावा. फक्त वरच्या कोपऱ्यात छोटासा थेंब. घरातील आकर्षण वाढते, कंपन वाढतात, पैसा व संधी स्वतः तुमच्या दिशेने खेचल्या जातात.